नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे आणि @anilsabale-6298 या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललो पेंड व्हायला आणि म्हणजे जनावरांची नियोजन चालू आहे, म्हणजे जनावरांना खाद्य आता पावसाचे दिवस निघत चाललेत, तर मग तो पेंढा आपण एका सुरक्षित जागी ठेवणार आहेत, म्हणजे एका झाडावरती नाही का. तर हे बघा, हा पेंढा आहे ना, तर आपण इकडं एक झाड आहे, त्या झाडावरती नेऊन ठेवणार आहे, म्हणजे जनावरं वगैरे खाती नाही ना. आता हे पेंढा भात जोडणी झाल्यानंतर तो पेंढा असा रचून ठेवला होता, मग तो पेंढा आपण वाहून ठेवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक पण करा आणि इतरांना व्हिडिओ शेअर करत चला. तर तुम्हाला मी दाखवतोय आता आमचं पेंढा वाहायचं काम चालू आहे. हे तर हे बघा, हे बघा, आता मनीषा लागली पेंढा बांधायला, असं बांधायचं आणि मग आता तिकडं आपण हे बघा, हा एवढं मोठं उडवं आहे हे पेंढ्याचं. तर हे आपलं बैल आहे, 2-3 बैल आहेत आपली, मग त्या बैलांसाठी आपल्याला पावसाचं नियोजन करावंच लागतं ना. तर मग ते बघा तिकडं ते झाड आहे का, ते मोठं हे त्या झाडावरती दादा चढले आणि आई खालून पेंढ्या देते वरती. तर मित्रांनो चला तुम्हाला मी दाखवतो आता कसं पेंढा व्हायचं आणि कसं वरती आपण झाडावरती रचून ठेवणार आहेत. तर मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो हे बघा, आता आपण इथे बास्क आणून टाकले आणि मग आता आई बांधून देणार आहे वरती, दादा वरती गेले ते पहा. मग असं ते रचायचं काम चालू आहे. हे बघा, मग असं रचून ठेवायला लागते झाडावरती, म्हणजे वर जनावर वगैरे काही खाते नाही ना. आता खाली जमिनीवरती ठेवलं का मग कसं जनावर येतात खात्यात. तर हे बघा, आता आई खालून पेंढ्या रचून द्यायला लागली, एका रशीवरती बांधायच्या आणि मग वरून एक रशी सोडायची, मग त्या रशीने दादा वरती वाढणार.
आणि एक जण जाऊन द्या, नाही ते शेळ्या सोडून दे जा.
शेळ्या सोडायला झाला आता किती आहे, जाऊ ना मग एकदमच नाही.
एकदम मग तुम्ही जाणार, तू जाणार ना कामो मग?
हा
काल तो जनावरांना पेंड सुद्धा नाही आणली का?
मग
काल तो देणार होता 1000 रुपये पेरण्या.
तर आता मित्रांनो हे बघा, आता रशी बांधली आणि असं या प्रकारे आता वरती पावलं टाकायचं म्हणजे सोपं नाही ना, एवढं उंच टाकायचं. हे बघा, आणि दादा आता वरती ओढून घेतात, अशा प्रकारे ते वरती ओढलं जातं. आणि आता पेंडावरती रचून ठेवायचा. पावसाळ्याचं नियोजन आहे, म्हणजे पावसाळ्यामध्ये जनावरांना सुका चारा पाहिजे ना, तर त्यासाठी हे नियोजन यावरती झाडावरती ठेवायचं आता. आणि पाऊस चालू झाल्यानंतर आपण हे घरी वाहून नेणार आहे.
तर मित्रांनो, आपण याला पेंढा कसा धरलाय, <clears throat> असा चालवलाय पेंढा. मग आता आम्ही नेऊन टाकतो पेंढा, परत एक ट्रिप यायला लागेल. चला, त्या डोक्यावरच घ्यायचा होता पण डोक्यावर नाही जमला, गेला. मग आणला खांदेवर. दादा, थोडा आणून ठेवतो इथं. हा, अजून एक ट्रिप जातो. चला, अजून एक ट्रिप जायची. <coughs> कसं आहे, नंतर ऊन होतं लई, मग ऊन झालं का मग पेंढा व्हायला जमत नाही, अंगाला लई खाजव सुटते त्याने. त्यामुळं मग आपण आताच उन्हाच्या अगोदर, जास्त ऊन व्हायच्या अगोदर वाहून ठेवू. <coughs> काकांना जातो कशामध्ये. मग आता उन्हाच्या अगोदर वाहून ठेवू, मग जेवायला जाऊ. मग इथं अशी ठेवले बांध, आता बांधायचं काम चालू आहे. आता बांधून देईल, मग आपण जाऊ घेऊन. थोडक्यात अंतर आहे, जवळच्या जवळ आहे. मित्रांनो, आजूबाजूचा नजारा पण बघून घ्या. बघा, माझ्या पाठीमागे निमगिरीगड तुम्हाला बघायला मिळतोय. कधी आले निमगिरी गडाला भेट देण्यासाठी तर नक्की आवर्जून या. इकडं मशेडचा डोंगर आहे, हा बघा, आहे मशेडचा डोंगर. <clears throat> तर मित्रांनो, तुम्हाला बांधा नाही ना ग, हे बघा, हे असं बांधले का लई नाही, थोडं थोडं पावळे पावळे बारीक बारीक, ते का आपण एका हातानं उचलू शकतो असं. हे बघा, असं खांदो घेतं का चालू, जवळच्या जवळ आहे व्हायला. त्यामुळं मग डोक्यावर कवर वाहत बसायचं ना. मग आपल्या ह्या झाड समोरचं झाड आहे ना, ह्या समोरच्या झाडावर तर ठेवायचे. मग चला आता परत कामाला जायचे. ते आहे आपलं सकाळचं कामाचं नियोजन. मग नंतर कसं आराम करता येतो. दादा, देऊ का लगेच वर? ए आई, आणशील का?
बरं का. तर मित्रांनो आता हे बघा आपला पेंढा वर ठेवून झालेला आहे. आता आपण राहिलेला पेंढा आहे ना, आता आपल्याला घरी घेऊन जायचं आहे. तर ते बघा <coughs> तर चला बघू आपण किती पेंढा राहिला, मग तो पेंढा आपल्याला घरी घेऊन जायचं आहे. आता मित्रांनो बराच टाईम झाला आहे, तर 9-10 वाजे आले. हे बघा आजूबाजूचा परिसर तुम्हाला बघायला मिळते. काही नाही, यावर्षी खूप ऊन असल्यामुळं जनावरांना खाण्यासाठी काही नाही, तर ही पेंढ्याची तयारी आपली पावसाळ्यात जनावरांना खायला होते. बघा यंदा पेंढा पण एवढा खास नाही आहे, पण जनावरांना पावसाळ्यामध्ये सुकं चारा थोडा पाहिजे, त्याकरता आपलं हे नियोजन चालू आहे. तर हे बघा आता आई दादा येतो इकडं, म्हणजे आपलं तेवढं झालं. हे एवढं घेणार अजून. तर मित्र हे बघा आमचं गाव, हे आहे आमचं गाव निमगिरी. <coughs> एकदम डोंगराच्या पायथ्याशी असलेलं आमचं हे निमगिरी गाव आहे. शेजारी तुम्हाला बघायला मिळतोय दौंड्या डोंगर.
ते नाही.
ते नंतर ह्या खायला एक याच्यामध्ये नंतर या करा.
हे बघा असं आहे आमचं गाव. तर मित्रांनो आता आपला वजं बांधून झालेलं आहे पेंड्याचं. हे बघा अशा प्रकारे आवळायचं, हे बघा असं पॅक आवळून घ्यायचं. ते एवढं मोठं वजं आता आपण उचलून डोक्यावरती घेऊन जायचं आहे आणि इकडं जायचं आपल्या घरी. हे बघा इकडं वरती, इकडं गावामध्ये आपलं घर आहे, मग इकडं वरती घेऊन जायचं घराकडं.
कोणता वांदी?
साईड साईड हे बघा एवढं मोठं वजन आहे.
हो.
तर मित्रांनो आता आपलं पेंढा वाहून झालेलं आहे. हे बघा आपण पेंढा तुम्हाला सांगतो कुठून आणला आपण. ते तिकडून खालून पेंढावरती आणला होता आपण आणि आता आपला पेंढा वाहून झाला. आता आपण घरी आलो आहे. तर घरी आल्यानंतर आता आपण जेवणाचं नियोजन आहे. आता भूक लागली भरपूर, मग आता जेवण करून घेऊ, कारण सकाळचं आता 10-11 वाजलेत. आणि हे असं आजचं नियोजन होतं, कारण जनावरांसाठी चारा आपल्याला खूप महत्त्वाचा आहे. आपले 2 बैल आहेत आणि बकरा शेळीपालन आहे आपली. आणि तर मित्रांनो कसं आहे, जनावरांसाठी चारा पाहिजेच, कारण पावसाळ्यामध्ये सुका चारा आपण जनावरांना देणे खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण जो काय पेंढा होता तो आपण झाडावरती ठेवलेला आहे. तर मित्रांनो आता खूप उशीर झाला आहे, आता आपण जेवण करून घेऊया. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करत चला. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ना मला नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर अशाच नवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत, म्हणजे आपल्या आदिवासी भागामध्ये, ग्रामीण भाग आहे आपला, तर ह्या भागामध्ये कसे लोक वावरतात हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत राहणार आहे. तर अशाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील मित्रांनो. तर इथून पुढं जे कामाचं नियोजन कसं राहतं, म्हणजे रोपं भाजली जातात, रोपं टाकणे, भात पेरणी, हे सगळं सगळं आपल्या जे आदिवासी भागात जे आपण परंपरा करत आलो, आजोबा जे करत आलं तेच आपण आज इथून पुढं करायचं आहे. शेती करणे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो सगळ्या गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत राहणार आहे. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगायचं कमेंटमध्ये. तर मी तर थांबतोय. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.